नमस्कार मंडळी, उद्या 2 ऑक्टोबर म्हणजेच महात्मा गांधी जयंती आणि या 2 ऑक्टोबर या दिवशीच दसरा आलेला आहे. आणि दसरा म्हटलं की दसरा मेळावा. श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या दसरा मेळाव्याची जय्यत तयारी गेल्या 10 दिवसापासून सुरू आहे. या दसरा मेळाव्यासाठी येणाऱ्या भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारे गैरसोयीचा सामना करावा लागू नये याची सर्व खबरदारी घेण्यात आलेली आहे. आणि हा दसरा मेळावा म्हणजेच बहुजन समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी नारायणगड संस्थानाने केलेला एक प्रयत्न आहे. दसरा मेळाव्याला प्रत्येक समाजातील घटकानं उपस्थित राहावं. हा दसरा मेळावा तुमचा आमचा सर्वांचाच आहे. हा दसरा मेळावा कुठल्या जातीचा नाही, कुठल्या धर्माचा नाही. ज्या व्यक्तींची नगद नारायण महाराजावरती श्रद्धा आहे, तसेच नगद नारायण महाराजावरती जे काही महंत होऊन गेलेले आहेत त्या महंतावर ज्यांची श्रद्धा आहे त्या सर्व व्यक्तीसाठी हा दसरा मेळावा आहे. तरी सर्व व्यक्तींनी या दसरा मेळाव्यासाठी यायचं आहे. आणि हा दसरा मेळावा म्हणजेच श्री नगद नारायण महाराज आणि तपोनिधी तपो ज्यांनी वैराग्य मूर्ती आपण ज्यांना संबोधले जातं असे महादेव महाराज यांच्या पद स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तसेच यांच्या तपाने पवित्र झालेली भूमी आहे. या भूमीवर गेल्याच्या नंतर आणि नगद नारायण महाराज, महादेव महाराज आणि जे काही होऊन गेलेले महंत आहेत यांच्या आशीर्वादाने माणसाच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. तसेच मानवी जीवनामध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रत्येक माणसाला या महान भूमीचा स्पर्श व्हावा, तसेच या महान संतांचं दर्शन घडावं म्हणून या मेळाव्याचं आयोजन करण्यात येत असतं. आणि बहुजन समाजामध्ये जागृती निर्माण व्हावी, त्यांच्यामधला अन्याय, अंधकार, अंधश्रद्धा दूर व्हावी म्हणून या दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात येत असतं. म्हणून या दसरा मेळाव्यासाठी प्रत्येकानं मनामध्ये कुठल्याही प्रकारची आडीकाडी न ठेवता या दसरा मेळाव्याला यावं आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती घेऊन जावं. अशाच प्रकारचा हा दसरा मेळावा असतो. म्हणून प्रत्येकाला मी एक आवाहन करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की या दसरा मेळाव्यासाठी या आणि या आनंदमयी, सुखमयी, चैतन्यमय दसरा मेळाव्याचे साक्षीदार नक्कीच व्हा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जय हरी, नारायण नारायण, नगद नारायण, जय महादेव महाराज. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.